गणपती निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, खरं तर असंच आज म्हणावं लागेल, कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता आपण आहोत आदित्य बिर्ला हॉस्पिटल जवळ असलेल्या चिंचवड विसर्जन घाटावर. आपण पाहू शकतो माझ्या मागे हजारोच्या संख्येने या ठिकाणी पिंपरी चिंचवडकर आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आपण पाहू शकतो की ह्या वर्षी मोठ्या उत्साहात गणरायाचं आगमन झालं होतं आणि आता कुठेतरी भाविक भक्तांच्या डोळ्यामध्ये आपल्याला अश्रू येताना आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे शेवटचा निरोप देताना या ठिकाणी भाविक भक्तांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील हजारो भाविक आपल्या गणरायाला या ठिकाणी शेवटचा निरोप देण्यासाठी येत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी सकाळपासूनच मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी आपल्या गणरायाचं या ठिकाणी विसर्जन केलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी काही भाविक भक्त देखील आहेत, ते देखील आपल्या गणरायाला या ठिकाणी शेवटचा निरोप देण्यासाठी आले आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही?
16 नंबर थेरगाव.
काय सांगाल, प्रत्येक वर्षी या ठिकाणी याच घाटावर तुम्ही आपल्या लाडक्या गणरायाला शेवटचा निरोप देण्यासाठी येतात आहे. आता विसर्जन होणार आहे थोड्याच वेळात, काय सांगाल?
सर्वप्रथम मी घोषणा देईल, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तरी आपण हे 11 दिवस गणपती बाप्पांचं मनापासून असं पूजा करतो, पण शेवटला गणपती बाप्पा जाताना अतिशय म्हणजे आपण भाविक होतो खूप. आपल्याला वाटत नाही की बाबा 11 दिवस कसे गेले. आणि याचप्रमाणे आपण गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देतो, पण खूप वाईट वाटतं की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी जरी येणार असले तरी 11 दिवस ते आपल्या सोबत होते. खूप आनंद झाला आणि खूप भक्तिभावाने आपण त्यांची पूजा केली. असंच गणपती बाप्पांचं पुढच्याही वर्षी व इथून पुढे सर्व सर्व जणांनी अशाच भक्तिभावाने त्यांचं आगमन करून त्यांना विसर्जन करावं, अशीच मी भक्तांना आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करतो.
दादा, काय सांगाल? खरं तर आपण पाहतोय 11 दिवस आपण बाप्पाची सेवा करतो, मोठ्या जल्लोषात जे आहे बाप्पाचं आगमन झालं होतं. आज शेवटचा दिवस आहे, अखेरचा आपण निरोप देतोय, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
प्रथमतः <clears throat> मी माझ्या वक्रतुंड प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी गणेश विसर्जन करणाऱ्या आलेल्या सर्व भाविकांचे प्रथमतः मी स्वागत करतो. या ठिकाणी गेले 11 दिवस मोठ्या उत्साहाने आपण गणपतीचं हे करतो, म्हणजे गणपती बसवतो आणि शेवटच्या दिवशी विसर्जन करताना खूप वाईट वाटतं, परंतु ती प्रथानुसार ती विसर्जन करावं लागतं. माझ्या भाविकांना एक नम्र विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी गणपती बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन करण्यात येतं, परंतु ते दानरूपी या ठिकाणी दिलं जातं. काही संस्था या ठिकाणी ते दान रूपी गणपती घेऊन ते गणपतीची व्यवस्था करतात. मी प्रथमतः त्या सर्व प्रतिष्ठान किंवा त्या लोकांना मी पहिल्यांदा आभार मानतो आणि आमच्या वतीने या ठिकाणी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, गणेश विसर्जनासाठी आलेल्या गणेश भक्तांचे मी सहर्ष स्वागत करतो. पुढच्या वर्षी अशाच बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून असाच जल्लोष करावा अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो.
नक्कीच पाहू शकतो आपण आता हे थेरगाव परिसरातील काही भाविक भक्त होते, ते या ठिकाणी आपल्या गणरायाला शेवटचा निरोप देण्यासाठी आले होते. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पूर्णपणे या ठिकाणी दक्षता घेतली आहे. कोणतीही मूर्ती नदीमध्ये विसर्जित न करता नदीमध्ये कोणतंही प्रदूषण होणं यासाठी या ठिकाणी हौद देखील बांधण्यात आले. या ठिकाणी काही सामाजिक संस्था आहेत, ते देखील महानगरपालिकेबरोबर काम करतात आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी हौदामध्ये गणरायाचं मूर्तीचं विसर्जन झाल्यानंतर ही संस्था ते मूर्ती आपल्या ताब्यात घेऊन जे आहे त्या ठिकाणी त्याचं इको फ्रेंडली पद्धतीने जे आहे विसर्जन करते. त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी वर्ग असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल, ते देखील या ठिकाणी संपूर्ण या गणेश विसर्जनाच्या सोहळ्यामध्ये जे आहे सहभागी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण वेळोवेळी जे आहे या चिंचवडच्या घाटावरनं या संपूर्ण गणेश विसर्जनाचा आढावा घेणार आहोत. कॅमेरामॅन मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.